माजलगाव धरणाची दुपारची अपडेट समोर आलेली आहे. दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, धरणात उपयुक्त पाणीसाठा किती झालेला आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची दुपारची अपडेट समोर आलेली असून धरणात एकूण पाणीसाठा हा तीनशे एकवीस पॉईंट वीस दलघमी इतका झालेला आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा एकशे एकोणऐंशी पॉईंट वीस दलघमी इतका झालेला आहे. तर धरणामध्ये पाण्याची आवक ही दुपारच्या अपडेटनुसार तीन हजार दोनशे दहा क्युसेस इतकी चालू होती. तर चोवीस सप्टेंबरच्या दुपारच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे सत्तावन्न पॉईंट तीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाची पाण्याची आवक काहीशी कमी झाल्यामुळं धरणाची टक्केवारी देखील कमी झाली असून माजलगाव धरण हे सत्तावन्न पॉईंट तीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.